हाय हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आपण गेलो होतो शेतात, शेतातला हा व्हिडिओ आहे. काय आहे आदू, काय आहे हे? ए आदू, काय आहे हे? अं? काय आहे हे? काय करू, काय करू मी आता? हॅलो हाय बोल ग आपण आता बोल. हॅलो हाय आदू, हाय बोल. हाय आदूला चप्पल द्या ना ग. हे बघ, हॅलो बोल. हॅलो
हॅलो
हाय. ए आदू तिथे बूट आणतं. हॅलो, हे बघा, हे आहे शेत, हे आहे घराचं काम चालू आहे.
मग बाहेर फुटे येतो का?
हम्म.
वा वाटे त्या विसरून गेले.
चला शेतात जायचं आपल्याला, चला
शेतात.
ए आदू नाहीये, पाणी नाही त्याच्यात. चल इकडे, आपल्याला पुढे जायचं. चला. कांदे कुठे मम्म?
बघत होता ना म्हणून मम्मा.
हे बघा हरभरे. अ
तो मग दोघं पुढं पण दीदी येतीये.
हो.
आम्ही दोघी येतो मागून. चल गं. चल तू पण. पळ. मावशी कवळे आहे. कडक कडक झाली आता. हा दर्ग कडक.
कवळे तोडू नका, कडक नाहीच त्याच्यात.
याला पण याला मस्त आहे कडक.
ही आहे कोथिंबीर, हे बघा. हम्म आणि हरभऱ्याची भाजी घेण्यासारखी नाहीये. हरभरा निभूर झालेले आहे. हम्म. परी, आपल्याला एक पिशवी आणायला पाहिजे नव्हती तू कोथंबीर घ्यायला.
कशाला हो? हा.
चला आपण विहिरीवर जाऊ, मग इकडे येऊ. विहिरीचं ते बुडवलं. अरे माती कुठे गेली तुमच्या विहिरीची? विहिरीची माती कुठे गेली?
तुला वावर टाकले बसून.
हम्म? हा का? एक पिशवी घेऊन येते का घरून आपल्याला? आपण हे बाई ही भाजी घेऊ.
हो, मी आता चाले.
प्लीज आण ना एक.
शिवला आणायला लावा ना.
शिवानी, घरून जाऊन एक पिशवी घेऊन येतो बाई. मावशीला, मम्मीला म्हणा मावशीला तांदूळ कायची भाजी घ्यायची.
आम्ही दोघी जातो.
ती नाही जाते ना.
चल ना.
जाय ना ग.
जाऊ का?
आता आम्ही आलो होतो शेतातून घरी. हे हे काम आहे ना माझ्या दीदीच्या चुलत सासऱ्यांच्या घराचं काम चालू आहे आणि ते पण मस्त घर बांधताय, भारी आहे. आता ते थोड्याच दिवसात कंप्लीट होणार आहे, कारण शेता घराचं काम चालू होतं. पण तिकडं हे ना त्यांचे भाऊबंद राहता, भाऊबंद लोकांचे घर आहे सगळे. खरंच खूप छान फॅमिली त्यांची, मोठे म्हणजे भरपूर लोकं राहतात तिथं आणि सगळे एकत्र येतात. मागं जो व्हिडिओ टाकला होता ना लग्नाचा, तो या इथंच तिच्या नंदाचं लग्न होतं तेव्हाचा व्हिडिओ होता. हे इथं आमची ताई राहत्या, त्या आमच्या बहीण पण लागत्या आणि दीदीच्या सासू पण लागत्या. आणि हे ना तिकडून येताना लागलेले मंदिर आहे. एक गाव आहे तिथं वाकी म्हणून, त्या वाकी गावात एवढे मंदिर आहे ना तर मोजतासुद्धा येणार नाही एवढे मंदिर आहे. म्हणून मी तो व्हिडिओ काढला. आणि यांच्या गावात पण आहे ना तळेगाव रोहिला खूप छान मंदिर आहे, पण त्याचा व्हिडिओ काढला होता मी, पण तो आला का नाही काय माहिती, बघावं लागेल. पण खरंच खूप छान गाव आहे, भारी मजा येते. मला जर सुट्ट्या असल्या ना आम्ही तिथं जात राहतो तळेगावला. एकदम मस्त प्रेमळ लोक आहे, मस्त आहे, भारी भारी. म्हणून त्या गावाला जायची इच्छा होती. वाकी गाव आहे आणि या वाकी गावात आहे ना ते जेव्हापासून गाव लागलं संपोस तर नुसतं इकडं मंदिराचा कळस दिसायचा, तिकडं मंदिराचा कळस, एवढे मंदिरं होते त्या गावात, तुम्हाला काय सांगू. ही गावाची यश यश.